कृष्ण हरी यूट्यूब फॅमिली, शुभ सकाळ. आणि यूट्यूब आमचे मौली आहेत बघा सगळे आणि प्रतिसाद भरपूर आहे मौलीनो. काय चाललंय, चहा पाणी झालं का नाही? मी आज लवकरच हिडो काढलाय, चहा घेतला आणि म्हणलं चला आमच्या मौलींना एक टाकूया हिडो. तर काय चाललंय? तर का आपल्याला काल लाईव्ह दोन टायमिंगला लाईव्ह असते बरं का, चार वाजता आणि संध्याकाळी आठ वाजता, तुम्हाला माहीत आहे. तर लाईव्ह हालू शकलो नाही बरं का, तर थोडे कामात होतो बरं का, सॉरी सगळ्यांना. तर आज लाईव्ह आपली कंटिन्यू ह्या अशा रुटीन चालू राहणार आहे. तर कसे आहेत सगळे सांगा कमेंट करून. आता व्हिडिओ टाकतोय आज, जवळ एक आठवडा झाला व्हिडिओ टाकला नाही बरं का, वेळच भेटला नाही. तर बघा व्हिडिओ पुढचा आणि आम्हाला लाईव्हवरती या आणि मस्तपैकी एन्जॉय करू. तर खरंच सगळ्या यूट्यूब फॅमिली आणि माऊलींचं खूप खूप आभार. तर चला व्हिडिओ बघूया. रामकृष्ण हरी, नमस्कार माऊलींनो. तर आज एक आपल्या हेडो काढा म्हणलं नवीनमध्ये. तर हेडोला सकाळ सुरुवात केली बरं का. आलो इथं आपल्या डाळिंब बागेत. असे कळी निघायला लागले बघा, छोटी छोटी एकदम आत्ताच कळी निघालेली आहे. तर सुरुवात आहे बरं का, कारण का पाणी जास्त असल्यामुळे, पाऊस झाल्यामुळं सगळं वातावरण चेंज झाल्यामुळे कळीच लवकर लागले नाही. आता कुठंतरी कळी अशी लागायला लागली बघा डाळिंबाची. झाडं फक्त गार दिसतात पण कळीच नाही काही अजून. तरी तरी कुठ कुठं कुठे थोडी थोडी कळी लागायला लागली. अशी अशी झाडं आहेत एवढी आपली इथली, तुम्हाला दाखवली तीच आधी. अजून कळी काय म्हणावं अशी नाही बघा, थोडी कुठं तर कुठं तर कळी आहे. राहायला तुम्हाला म्हणलं नाही खाट टाकलं पेरायचं आहे, तर अजून पेरायचं जमलं नाही बरं का. तर हे पेरून घ्यायचं आहे असं आणि ट्रॅक्टर बोलवला आहे पेरायसाठी. तर तोपर्यंत त्याचा जरा प्रॉब्लेम झाला बरं का. हे सकाळी आहे ना, सकाळीच तुटली त्याचं लॉक, त्यामुळे मालक आणाय गेले लॉक, तर पत्रे काढले. मग हे लॉक लगे चेन पडते ना, चालत नाही. मग मका पेरली बघा, तरी मका बघा, ही मका अशी यात टाकली मका अशी. तर ही मका लाल आहे ना, लाल जी दिसते ना, तर लाल मका एक औषधी ह्यात मिसळले बरं का. तर औषध लय महाग नाही, ते औषध दीडशे रुपयाला औषध आहे. ते जर औषध तुम्ही टाकलं तर अजिबात कोकाट्या पाकर काहीच उकरत नाहीत बरं का. तर ते औषध तुम्हाला दाखवतो बघा बाटली पुढं.
बघू काय आणले, दाखवू की तरी. व्हिडिओ पडणार हो. एवढे लोक लॉकसाठी थांबलंय बघ. अर्धा पाऊण तास झाला. बघितलं का <laughs> कसं आपदून बसवतोय बघा. हो का, <laughs> लॉक तुटले हो का. चेन बाजूला काढ, बाजूला काढ, लॉक बसव ना. वरून चेन खाली पाड होतेस, खाली पाड. चेनीचा घोटाळा निघाला बरं का. निघाल्यानंतर ही सारा सोडलाय बघा. ही असा पहिला सारा बघा, एकदम सरळमध्ये सारा आहे का नाही. तर असं सारा सोडून घेतलं आहे. आज योगाला बघा, तर वेळच भेटत नाही आणि ट्रॅक्टर पण वेळेवर नसतात. असं सारा सुटला आहे बघा.